नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलमध्ये. तर नेहमीप्रमाणे आलो आहोत एक नोकरीची नवीन जाहिरात घेऊन. तर मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या ऑफिशियल साईटवर नायर रुग्णालयाच्या अंतर्गत वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये असिस्टंट प्रोफेसर या संवर्गाची एकूण 20 पदे भरण्यासाठी 3 जाहिराती प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. महत्त्वाची गोष्ट सांगायची तर सदर पदांच्या भरतीकरता तुमची कोणतीही एक्झाम घेतली जाणार नसून फक्त इंटरव्ह्यूद्वारे तुमची निवड केली जाणार आहे आणि याकरता तुम्हाला वेतन असणार आहे 1 लाख ते रुपये 1,10,000. तर या व्हिडिओमध्ये आपण जी 20 पदे भरली जाणार आहेत त्याकरिता उमेदवारांना नक्की कोणत्या अर्हता धारण करणे आवश्यक आहे, त्यानंतर उमेदवारांची निवड कशी होणार आहे, त्यानंतर अर्ज कधी आणि कुठे भरून सादर करायचा आहे, त्यानंतर प्रत्येक पदाचे वेतन, त्यानंतर उमेदवारांची वयोमर्यादा अशा सर्व गोष्टींची माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. तर अर्हताधारक उमेदवारांनी मायक्रोबायोलॉजी डिपार्टमेंटमध्ये जी असिस्टंट प्रोफेसर या संवर्गाची 2 पदे भरायची आहेत त्याकरता दिनांक 18/1/2024 रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत, त्यानंतर ॲनेस्थेशियोलॉजी डिपार्टमेंटमध्ये जी असिस्टंट प्रोफेसर संवर्गाची 11 पदे भरायची आहेत त्याकरता दिनांक 19/1/2024 रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत, त्यानंतर कार्डिओलॉजी आणि मेडिसिन डिपार्टमेंटमध्ये जी असिस्टंट प्रोफेसर या संवर्गाची 7 पदे भरायची आहेत त्याकरता दिनांक 15/1/2024 रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत ऑफलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. तर हा अर्ज कुठे आणि कसा भरायचा आहे ते आपण बघूया. तर इच्छुक उमेदवारांनी आपला संपूर्ण भरलेला अर्ज, अलीकडेच काढलेल्या पासपोर्ट साईज आकाराचा फोटो अर्जावर जोडून तो अर्ज dispatch section, ground floor, TN medical college, Mumbai येथे सादर करायचे आहेत. तर सुरुवातीला आपल्याला जो अर्ज भरून सादर करायचा आहे त्याबाबतची आपण माहिती घेऊ. तर या चारही डिपार्टमेंटमध्ये जी 20 पदं भरायची आहेत त्याकरिता जो अर्ज तुम्हाला भरून सादर करायचा आहे तो अर्ज तुम्हाला रेव्हेन्यू डिपार्टमेंट, पहिला मजला, कॉलेज बिल्डिंग, नायर हॉस्पिटल येथे उपलब्ध असून सदर अर्जाचे शुल्क हे रुपये 580 अधिक 18% GST म्हणजेच 684 रुपये आहे. तसेच सदर अर्जावर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर व ईमेल ॲड्रेससुद्धा लिहायचा आहे. तर सदर भरतीमध्ये जे पद भरले जाणार आहे त्या पदांकरता उमेदवारांना कोणत्या अर्हता धारण करणे आवश्यक आहे, तसेच सदर पदांचे वेतन हे नक्की किती असणार आहे हे बघण्यापूर्वी जर आपण BMC GUIDE या यूट्यूब चॅनलवर प्रथमच आला असाल तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तसेच सदर पदांच्या जाहिरातीची PDF file आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलवर तुमच्या माहितीसाठी सादर केलेली आहे, ती बघण्यासाठी आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुमच्या माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
तर आता आपण नक्की कोणती पदे भरली जाणार आहेत, त्यानंतर सदर पदांच्या अर्हता आणि सदर पदांचे वेतन हे नक्की किती असणार आहे ते सविस्तर बघू. तर मायक्रोबायोलॉजी डिपार्टमेंटमध्ये जी असिस्टंट प्रोफेसर या संवर्गाची दोन पदे भरायची आहेत, त्याकरता उमेदवार हे MD DNB microbiology असणे आवश्यक आहे आणि सदर पदांकरिता उमेदवारांना 1,10,000 रुपये इतके वेतन असणार आहे. त्यानंतर ॲनेस्थेशियोलॉजी डिपार्टमेंटमध्ये जी असिस्टंट प्रोफेसर या संवर्गाची 11 पदे भरायची आहेत, त्याकरिता उमेदवार हे MD, MS, DNB anaesthesia असणे आवश्यक आहेत आणि सदर पदांकरिता उमेदवारांना 1 लाख रुपये इतके वेतन असणार आहे. त्यानंतर कार्डिओलॉजी डिपार्टमेंटमध्ये जी असिस्टंट प्रोफेसर या संवर्गाची दोन पदे भरायची आहेत, त्याकरिता उमेदवार हे DM, DNB cardiology आणि मेडिसिन डिपार्टमेंटमध्ये जी असिस्टंट प्रोफेसर या संवर्गाची पाच पदे भरायची आहेत, त्याकरिता उमेदवार हे MD, DNB medicine असणे आवश्यक आहे आणि सदर पदांकरिता उमेदवारांना 1 लाख रुपये इतके वेतन असणार आहे. यानंतर महत्त्वाचे म्हणजे ही जी 20 पदे भरली जाणार आहेत, याकरता उमेदवारांचे वय किती असणे आवश्यक आहे ते आपण बघू. तर उमेदवारांचे वय हे खुल्या प्रवर्गातील उमेदवारांकरता 38 वर्षांपेक्षा जास्त नसावे व मागासवर्गीय उमेदवारांकरता 43 वर्षांपेक्षा जास्त नसावे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.